यावर्षी हनुमान जयंती हिंदू कॅलेंडरनुसार म्हणजे चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्त होईल. आता चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती महाराष्ट्रात फार मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. हनुमानाच्या देवळात पहाटेपासूनच कीर्तनाला सुरुवात होते. सूर्योदयाला हनुमानाचा जन्म झाला की मग कीर्तन संपते. हनुमानाचा जन्म झाल्यानंतर सुंठवड्याचा प्रसाद सगळ्यांना देतात. हनुमंताला केवडा, चमेली आणि आंबर या वासाची उदबत्त्या जास्त प्रिय आहेत. हनुमंताची मंदिरात किंवा घरात पूजा कशी करायची ते पाहूया. वाममुखी म्हणजेच डावीकडे तोंड असलेल्या मारुती किंवा दास मारुतीची पूजा सामान्य लोकांनी करावी. दुसरं म्हणजे मारुती पूजनाच्या पूर्वी स्वतःला अनामिकेने म्हणजे करंगळीच्या शेजारच्या बोटाने आपल्याला सेंदूर लावून घ्यावा. त्यानंतर हनुमंताच्या पूजेला सुरुवात करावी. हनुमंताला सेंदूर लावावा, रुईची पानं आणि फुलं तसंच जर तिळाचं तेल जरूर अर्पण करावं. मारुतीला फुले वाहताना ती पाच म्हणजे पाचच्या पटीत व्हावी, पाच, दहा, पंधरा, वीस अशी व्हावी. हनुमंताला अगरबत्ती ओवाळताना बोट आणि अंगठा यात धरून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तीन वेळा ओवाळावी. हनुमानाला नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानाच्या मूर्तीसमोर हातात धरावा. हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी. त्यानंतर नारळ फोडून त्याचा अर्धा भाग देवाला द्यावा आणि अर्धा भाग आपल्याला ठेवावा. हनुमानाच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पाच प्रदक्षिणा घालाव्यात. प्रत्येक प्रदक्षिणेनंतर हनुमानाला नमस्कार करून नंतरच मग पुढची प्रदक्षिणा करावी. जर तुम्ही अधिक संख्येत प्रदक्षिणा घालणार असाल तर शक्यतो किमान प्रदक्षिणेच्या संख्येच्या पटीत म्हणजे दहा, पंधरा, वीस अशा घालाव्यात. हनुमान जयंतीच्या दिवशी ओम श्री हनुमते नमः असा मंत्र जप करावा. समर्थ रामदास स्वामींनी तेरा कोटी रामनामाचा जप पूर्ण झाल्यानंतर मारुती त्यांच्यासमोर प्रकट झाला आणि त्या दर्शनानंतर स्वामींनी मारुती स्तोत्र रचले. ते आजचे भीमरूपी स्तोत्र.
हे स्तोत्र पठण करणाऱ्याला धनधान्य, पशुधन, संतती, संपत्ती या साऱ्याचा उत्तम लाभ होतो. या स्तोत्राच्या पठणाने भूत, पिशाच, संबंध आदी वाईट शक्तींची बाधा, सगळे रोग व्याधी नष्ट होतात. तसंच सारी चिंता दुःख दूर होऊन आनंदाची प्राप्ती होते. अशा प्रकारे आपली पूजा संपन्न होत असताना प्रभू श्रीराम आणि मारुतीरायांची आरती नक्की करावी. अशा प्रकारे हनुमंताची पंचोपचारे किंवा षोडोपचारे मनोभावे पूजा केल्यानंतर आपल्याला यश, कीर्ती, बुद्धी, बळ, धैर्य सगळं काही सुख संपत्ती मिळते. कारण हनुमान हे बुद्धी, बळ, कीर्ती, धैर्य आणि निर्भयतेचे प्रतीक आहे. अशा या हनुमानाची जन्मोत्सवा दिवशी तर पूजा कराच, पण त्याचबरोबर शनिवार आणि मंगळवार जर मनोभावे पूजा केली तर तुमचं इच्छित साध्य झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.